हॅलो, Sindhu's Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम पटकन तयार होणारी, सर्वांना आवडेल अशी झणझणीत अशी गावरान पद्धतीची भाजी बनवूया. संध्याकाळच्या जेवणासाठी काय बनवावं सुचत नसेल किंवा झटपट असं काहीतरी बनवायचं असेल, आपल्या घरात भाजी काही भाज्या शिल्लक नसतील तर ही भाजी उत्तम आहे, ती तुम्ही नक्की करून बघा. तर इथे मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. कांदे उभे पातळ चिरून घेतले, थोडंसं तेल टाकून कढईमध्ये त्याच मी भाजून घेत आहे कांदे. आणि मोठा एक टोमॅटो चिरलेला आहे, तो सुद्धा त्यासोबत भाजून घ्यायचा आहे. अद्रक लसणचे असे काप करून घेतलेत, ते सुद्धा कांदा टमाट्यासोबत असं एकत्रच भाजून घ्यायचं आहे. आता कांदा टमाटा आणि अद्रक लसण हे छान असं मऊ झालेलं आहे, भाजलेलं आहे. इतकंच आपल्याला असं भाजायचं आहे. त्यामध्ये आता खडे मसाले ॲड करूया. इथे मी धने घेतले, मिरे घेतलेले आहेत आणि पांढरी तीळ, खसखस आणि थोडेसे मेथीदाणे घेतले आणि हे सुद्धा भाजून घ्यायचं आहे. खूप छान टेस्ट येते हे मसाले टाकल्यानंतर आणि ते सुद्धा एकत्रच आपण सगळ्या मसाल्यामध्ये भाजले. सुकं खोबरं थोडंसं मी इथे किसून घेतलेलं, ते सुद्धा यामध्येच भाजून घ्यायचं आहे. हलकंसं असं सगळे मसाले परतून घेतले की गॅस बंद केलेला आहे. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत सगळे मसाले. ते ते बघू शकता चांगले लालसर होईपर्यंत सगळे मसाले भाजून झाले. मसाले थंड होत आहेत तोपर्यंत आता इकडं बेसन घेतलेलं आहे, चाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. लाल मिरची पावडर, हळद पावडर, थोडेसे जिरे आणि ओवा टाकला आहे आणि मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्ट असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. हाताला तेल लावून याला मळून घेतलं आणि झाकण ठेवून आपण हा पिठाचा गोळा साईडला ठेवून देऊया. आता इकडे आपण मसाला थंड झाला आहे, याला आपण वाटून घेऊया मिक्सरमधून. तर मसाला आपण थोडा थोडा करून वाटून घेऊया मिक्सरमध्ये. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे मसाला चांगला बारीक एकजीव असा होतो आणि एकदम बारीक अशी पेस्ट होते. तर मसाला झालेला आहे वाटून. आता इथे कढईत तेल टाकले, तेलामध्ये मी लाल तिखट, हळद आणि मी मसाला टाकलेला आहे, गरम मसाला. तर ते मसाला गॅस बंद करून टाकायचा आहे आणि आपला वाटण केलेला मसाला टाकला आणि नंतर गॅस चालू केलेला आहे. कारण गॅस बंद केला की आपला मिरची पावडर, हळद वगैरे करपणार नाही. मग हे सगळा वाटण केलेला मसाला टाकून छान असं परतवून घ्यायचं आहे. आता मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवून कमी गॅसची फ्लेम करून आपल्याला मसाला शिजवून घ्यायचा आहे. मसाला शिजतोय तोपर्यंत आता आपण या पिठाचे छान असं आपलं पीठ भिजलेलं आहे. पिठाचे आता असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता असे यापेक्षाही छोटे केले तरी चालेल. इथे माझे गोळे थोडेसे जाडसर झालेले आहेत. याला आम्ही आमच्या भागामध्ये डुबुक वड्या असं सुद्धा म्हणतात. याची डूबुक वड्याची भाजी मी करत आहे आज. तर कोण कोण करतं ते मला कमेंटमध्ये सांगा. तर ही खूप छान टेस्टी भाजी होते, एकदम नॉनव्हेजसारखी याची आपण ग्रेव्ही मसाले टाकून बनवणार आहोत. तर बघा बघा सगळे गोळे मी असे करून घेतलेले आहेत वड्या.
तर याला आपण वड्या म्हणूया. तर सगळे पिठाच्या वड्या तयार झाल्या. आता वरतून सुद्धा मी चांगला गरम मसाला टाकलेला आहे. मसाला तेल सुटेपर्यंत चांगला आपण भाजून घेतला. आता ग्रेव्हीसाठी गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकलं की छान अशी चव राहते, आपल्या भाजीची चव बिघडत नाही. आणि चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे. आता इथे आपली ग्रेव्ही ग्रेव्ही तयार झाली आहे. ग्रेव्हीला चांगली अशी उकळी आली आहे. त्यामध्ये आता आपण आपण ही केलेल्या वड्या सोडायच्या आहेत. तर वड्या थोड्याशा पातळ करा. हे माझ्या वड्या थोड्याशा जाड झाल्यात, काही हरकत नाही, मी जास्त वेळ शिजू देणार आहे आणि चांगल्या वड्या शिजेपर्यंत आपल्याला झाकण ठेवून हे वड्याची भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मस्त तरीदार असा झणझणीत आपला रस्सा इथे तयार झाल्या वड्यांचा. डुबुक वड्याची इथे भाजी आपली तयार झालेली आहे, ते बघू शकता. छान असं मी एक सात ते आठ मिनिट मस्त असं शिजवून घेतले. झाकण ठेवून कमी गॅसवरती भाजी शिजू द्यायची आहे. आपल्या वड्या कच्च्या राहिल्या नाही पाहिजे. वरतून भरपूर अशी कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली आणि इथे मस्त असं आपण ताटात वाढून घेणार आहोत. भाजी भाकरी, ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत आपण मस्त अशी एन्जॉय करू शकतो. कशी वाटली रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.